सर्वांना माझा नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये जी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ती शेवटपर्यंत ऐकावी. निसर्गानं भरभरून दिलेलं अद्भुत आणि चमत्कारिक असं ठिकाण कुठलं हे जर तुम्हाला विचारलं तर कमेंटच्या माध्यमातून तुम्ही मला उत्तर द्याल का? आपल्याजवळ बराच वेळ आहे. एक मिनटं विचार करा आणि सांगा की असं अद्भुत आणि निसर्गानं भरभरून दिलेलं ठिकाण कुठलं असेल? तुम्हाला जर शंका आली असेल तर ते बरोबर आहे. या आपल्या तळ कोकणातील चमत्कारिक माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याचदा तुम्ही विचारता की तळ कोकणातली ठिकाणं सांगत जा, तेव्हा आज तुमच्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर बरं होईल. आता तुम्ही म्हणाल, हा तर इतर यूट्यूब चॅनलला जसं सांगतात तसंच सांगत आहे. पण मी हे का म्हणालो याचा उलगडा या चॅनलचे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला होईल. तुमचा जास्त वेळ न घेता मी ती चमत्कारिक आणि शक्तिशाली ठिकाणं सांगतो. पहिलं ठिकाण ज्याचा व्हिडिओ मी गेल्या वर्षी मे महिन्यात बनवला होता ते ठिकाण म्हणजे मालवणमधील ठिकाण आहे. रस्त्याच्या चौकाच्या पुढे असलेल्या धामापूर गावाजवळ कासारटाका नावाचं एक विलक्षण ठिकाण आहे. अगदी रस्त्यालगत निर्मनुष्य जागेत असलेल्या कासारटाक्याला माणसं वेगवेगळे नवस बोलतात. त्यामुळे भक्तांची कसलीही अडचण असू दे ती दूर होते. अडलेली सगळी कामं इथं होतात आणि अनेकांनी याचा लाभ घेतलेला आहे. जर तुम्हाला नवस बोलायचा असेल आणि नवस जर फेडायचा असेल तर दारू, सिगारेट, कोंबडा यांचा नैवेद्य इथल्या ठिकाणाला देण्याची प्रथा आहे. कारण पूर्वीच्या काळी गावोगाव फिरून बांगड्या विकणाऱ्या कासाराला या आडवाटेवर गाठून वाटमारी करणाऱ्यांनी क्रूरपणे मारले होते. तेव्हापासून तो कासार इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या मदतीला धावून येतो. तेव्हा या शक्तिशाली ठिकाणाचा तुम्ही अवश्य लाभ घ्या. त्याच्यानंतर सावंतवाडी तालुक्यातील दाभिल नावाचे एक गाव आहे. या गावात एकही विहीर नाही. किंबहुना विहीर मारली तर पाणी लागतच नाही. परंतु वरच्या भागात गुळगुळीत काळ्या क्षार दगडात सात विहीर आहेत. या निसर्गनिर्मित विहिरींचे पाणी साऱ्या गावची तहान भागवतं. कोकणात अशी चमत्कारिक ठिकाणं तुम्हाला बरीच दिसतील आणि इथल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात तुम्ही कौल लावू शकता आणि तो कौल तीन थळ पुरवून लावला जातो. तेव्हा त्या कौलात देखील विलक्षण अशी शक्ती आहे.
त्यानंतर मातोंड हे एकही चहाचं दुकान नसलेलं गाव. जत्रेमध्ये सुद्धा चहाचे हॉटेल लावत नाहीत. गावात दारू पिण्यावर देखील बंदी आहे. पण या गावात घोडेमुखची जत्रा भरते. हा देव ब्राह्मण असून त्याला शुद्ध शाकाहारी नैवेद्य दिला जातो आणि त्याच्या गणांना मात्र कोंबड्यांचा नैवेद्य द्यावा लागतो. म्हणून इथल्या जत्रेला कोंब्यांची जत्रा असं म्हणतात. आणि इथं देखील बोललेला नवस हा पूर्ण होतो. म्हापण गावात येसू आकाच्या देवळात नवस बोलला जातो आणि तो लवकरात लवकर नवस पूर्ण होतो. आणि जर तुम्हाला नवस फेडायचा असेल तर सुक्या बांगड्यांची चटणी आणि नाचण्याची भाकरी करावी लागते. याचा देखील अनेक साधकांनी लाभ घेतला आहे. प्रश्न ज्या साधकांचे सुटत नव्हते त्या साधकांनी येथे नवस पूर्ण करून घेतलेला आहे. त्यानंतर उभादांडा येथील मानसीचा चाळा नावाचे एक जागृत स्थळ तुम्हाला तिथे मिळेल. तिथे देखील तुम्ही तुमचे नवस पूर्ण करून घेऊ शकता. पण नवस तुम्हाला जर फेडायचा असेल तर तुम्हाला खेकड्यांची माळ आणि गॅसची बत्ती द्यावी लागेल. आणि या चाळ्याला आणि तेथील जत्रेला बत्तेची जत्रा असं म्हणतात. त्यानंतर परुळे गावच्या येतोबाच्या देवळात देखील भिंतीला लोखंडी खंजीर चिकटतो. जर तुम्हाला हा विलक्षण चमत्कार पाहायचा असेल तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता. त्यानंतर आरवली गावात वेतोबाचे सुप्रसिद्ध देऊळ आहे आणि तेथील नवस फेडण्यासाठी सोनकेळीचा घड आणि चामड्याची चप्पल भेट म्हणून देतात. वेताळाला दिलेली ही चपले ठेवलेल्या जागेवर आपोआप झिजतात. अशी झिजलेली चप्पल तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. तर एकदा जाऊन तुम्ही तिथला अनुभव अवश्य घेऊन या. फोंडाघाट येथील वाघोबाचे मंदिर असून ते समस्त अनैसर्गिक आणि अनिष्ट शक्तींना रोखून धरणारे असे शक्तिस्थळ आहे. इथले मंदिर कोंबडा अरवायच्या आत फक्त एका रात्रीत बांधायचे अशी विचित्र अट होती. शेवटी गावकऱ्यांनी धाडस करून अतिशय नियोजनपूर्वक सूर्यास्तापासून ते सूर्योदयापर्यंत एका रात्रीत या मंदिराचे बांधकाम पूर्ण केले. पुराणात ज्याचा एक चक्रनगरी म्हणून उल्लेख आहे ते गाव म्हणजे वैभववाडी. त्या गावात मोठमोठ्या गुहा असून त्यात गाडाभर अन्न खाणाऱ्या बकासुराचे वास्तव्य होते आणि तेथे दगडात कोरलेला महाल देखील तुम्हाला आढळेल.
तर अशा काही थोड्याच ठिकाणांचा उल्लेख मी आजच्या व्हिडिओत केला. आपण या ठिकाणी शक्य असल्यास जाऊन आपली इच्छा पूर्ण करून घ्यावी. काही मत मांडायचे असेल तर आपण मनसोक्त कमेंट करू शकता. कमेंटमध्ये विचार अवश्य मांडा. तोपर्यंत मी पुढील व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तू. श्री गुरुदेव दत्त.